गुजरातमधील साबरकांठा जिल्ह्यात नदीत वाहून गेल्यानं एक माणूस आणि त्याची पत्नी त्यांच्या पाण्यात बुडालेल्या कारवर दोन तास अडकले होते. हे त्या छतावर बसून निवांत गप्पा मारत होते आणि त्यांचा हा व्हिडिओ अतिशय व्हायरल झालाय. नेमकं प्रकरण काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कोणतंही संकट समोर आलं तर कोणत्याही व्यक्तीच्या मनात भीती निर्माण होते. विशेषतः नैसर्गिक आपत्तीसारख्या परिस्थितीचा सामना करताना कोणत्याही व्यक्तीला भीती वाटणं साहजिक आहे. अशा परिस्थितीत लोक भीतीमुळे अस्वस्थ होतात, आरडाओरडा करतात. पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक जोडपं पुराच्या पाण्यात अडकलेलं असूनही निवांत बसलेलं दिसत आहे. जोडप्याची कार नदीच्या मधोमध अडकलेली दिसत आहे आणि त्या कारच्या छतावर आरामात गप्पा मारताना ते दिसत आहेत, जे पाहून नेटकऱ्यांना धक्कासुद्धा बसलाय. गुजरातच्या काही भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू असताना रविवारी साबरकांठा जिल्ह्यात नदीत वाहून गेल्यानं एक माणूस आणि त्याची पत्नी त्यांच्या पाण्यात बुडालेल्या कारवर दोन तास अडकले होते. इंटरनेटवर दोघांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. पुराच्या पाण्यात अडकलेले असूनही हे जोडपं कारच्या छतावर निवांत गप्पा मारत बसलं होतं. हे पाहून लोक थक्क झाले आहेत. व्हायरल क्लिपमध्ये पुरुष आपल्या मोबाईल फोनवरून कॉल करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे, तर महिला पाण्यात बुडालेल्या कारमध्ये शांतपणे बसली आहे. फक्त छप्पर दिसत आहे. व्हिडिओ जसजसा पुढे जातो तसतसे बचाव पथक घटनास्थळी पोहोचतं आणि जोडप्याला वाचवतं. The economic टाइम्समधील वृत्तानुसार करोल नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं या जोडप्याची कार दीड किलोमीटर दूर वाहून गेली. या अहवालात म्हटलं आहे की शक्तिशाली प्रवाहामुळं सुरुवातीचे बचावाचे प्रयत्न अयशस्वी झाले. अग्निशमन अधिकारी कमल पटेल यांनी इकॉनॉमिक टाइम्सला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आम्ही त्यांना सुरक्षित ठिकाणी आणण्यात यशस्वी झालो. तेव्हा बोटीसह बचाव पथक जात होतं. व्हिडिओ शेअर करताना एका एक्स हँडलरने लिहिलं की ते खूप निवांत बसले आहेत. साबरकांठा, गुजरात येथून बचाव कार्य सुरू आहे. व्हिडिओवर एकानं कमेंट करत म्हटलंय की हे लोक इतके निवांत कसे आहेत? दुसऱ्यानं लिहिलंय की काकू काकांना सलाम. आम्ही नदी ओलांडत असताना पाण्याची वा पातळी अचानक वाढली आणि प्रवाह इतका जोरदार झाला की आमची कार सुमारे दीड किलोमीटर वाहून गेली, असं सुरेश मिस्त्री म्हणजे पुरात अडकलेल्या व्यक्तीनं इकॉनॉमिक टाइम्सला सांगितलं.